नगर शहरात उड्डाणपुलावर पुन्हा एकदा भीषण अपघात झालाय. नगर शहरातील बहुचर्चित उड्डाणपुलावर रात्रीच्या वेळी उसाचा ट्रक पलटी होऊन झालेल्या अपघातामुळे हा उड्डाणपूल पुन्हा एकदा चर्चेत आलाय. या उड्डाणपुलावर अपघाताची मालिका सुरूच आहे. बारा डिसेंबर रोजी रात्रीच्या वेळी नेवासावरून दौंडकडे जात असताना उड्डाणपुलावर चांदणी चौक भागात एका ट्रकचा भीषण अपघात झालाय. ट्रक पलटी झाल्यानं ट्रकमधील ऊस हा उड्डाणपुलावर खाली पडला. या घटनेत ट्रकचं मोठं नुकसान झालंय. घटना घडताच स्थानिक नागरिकांनी आणि पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. ट्रक चालवत असताना पुलावर ट्रक चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाला. तर नगर शहरातील उड्डाणपूल जेव्हापासून वाहतुकीसाठी सुरू केलेला आहे तेव्हापासून या उड्डाणपुलावर सातत्यानं अपघात होतच आहे. बारा डिसेंबर रोजी झालेल्या अपघातानं पुन्हा एकदा हा उड्डाणपूल चर्चेत आलाय. तरी या ठिकाणची अपघातांची मालिका थांबविण्यासाठी प्रशासनानं ठोस पावले उचलावी अशी मागणी नागरिक करतायत. Bureau report, news today twenty four.